मित्रांनो, Rajeshahi Tradingच्या मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीज मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट वाचून आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. तुमच्या कमेंट याच आमच्यासाठी मोटिवेशन आहेत. आशा करतो की तुम्हाला ही लर्निंग सिरीज शिकण्यास अत्यंत आनंद होत असेल. मित्रांनो, ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आपल्याला स्टॉक मार्केटमधून ट्रेडिंग करून दररोज चांगल्या पद्धतीनं पैसे कमवता येतात. त्यासाठी आपल्याला मार्केटची बेसिक समज असणं अत्यंत गरजेचं आहे आणि आपण या सिरीजला एकदम बेसिक पासून म्हणजेच एकदम झिरो पासून सुरुवात केलेली आहे. जसं जसं आपल्याला भविष्यामध्ये गरज पडत जाणार आहे तसं तसं आपण लगातार दोन हजार व्हिडिओची सिरीज या चॅनलवर आपण बनवणार आहोत. तर तुम्ही शिकण्यासाठी सज्ज राहा. ऑप्शन चेन हा एकच टॉपिक आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही शिकवताना आम्ही तुम्हाला शिकवताना कधीही थकणार नाहीत. तुम्हीही शिकता शिकता थकून जाऊ नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ओरिजिनल स्टॉक मार्केट कोणत्या पद्धतीने शिकायला पाहिजे याची प्रॉपर माहिती त्यांना भेटली पाहिजे. चला तर मग फारसा वेळ न घालवता या ठिकाणी व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आपण एल टी पी कॅल्क्युलेटर मध्ये आज निफ्टी सकाळी नऊ वाजून वीस मिनिटाला कशी दिसत होती, निफ्टीचा सपोर्ट कुठे होता, रेजिस्टन्स कुठे होता ते आपण पाहणार आहोत. यासोबत तुम्हाला या सिरीजमध्ये chart of accuracy one point zero मधील जे सिनारिओज आहेत ते सिनारिओचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सिक्स काइंड्स ऑफ रिव्हर्सल काल व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तो व्हिडिओ तुम्ही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला आज मी जे काही इथं बोलणार आहे ते समजण्यास मदत होणार आहे. आता आपण या ठिकाणी पहिल्यांदा सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला ज्यावेळेस मार्केट ओपन झालं त्यावेळेस निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कसा होता ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आज दिनांक आहे अठरा मार्च दोन हजार चोवीस आणि वेळ झाली एक वाजून पंचवीस मिनिट. नऊ वाजून पंधरा मिनिटाची पहिली कॅन्डल आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि या ठिकाणी आपण एक व्हर्टिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. ही व्हर्टिकल ट्रेंड लाईन आपल्याला यासाठी ड्रॉ करायची आहे कारण या व्हर्टिकल ट्रेंड लाईन पासून आपल्याला हा जो इकडचा चार्ट दिसत आहे तो चार्ट आहे आजचा. तर सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला जेव्हा मार्केट ओपन झालं तेव्हा निफ्टी ऑप्शन चेनवर कशी दिसत होती, म्हणजेच निफ्टीचा सपोर्ट कुठे होता, निफ्टीचा रेजिस्टन्स कुठे होता ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला ऑप्शन चेनवर यावं लागेल. तर आपल्याला नऊ वाजून पंधरा मिनिटाचा डेटा पाहायचा आहे तर या ठिकाणी हिस्टॉरिकल डेटा आपल्याला पाहावा लागेल. आता इथे तुम्हाला डेट दिसत असेल अठरा मार्च दोन हजार चोवीस आणि निफ्टीची एक्सपायरी आहे एकवीस मार्च दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी हा जो सिम्बॉल दिसत आहे तो म्हणजेच निफ्टी. वेळ झाली नऊ वाजून पंधरा मिनिट म्हणजे सकाळी. आता आपण हा जो डेटा आहे त्या डेटाला प्ले करूया. हा डेटा प्ले झाला या ठिकाणी.
आता इथं आपल्याला पाहायचं आहे सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं आहे. नऊ वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याकडे डेटा आलेला आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स. सपोर्ट कुठं आहे? बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर ओ आय आणि व्हॉल्यूमचा सपोर्ट आहे. रेजिस्टन्स सुद्धा बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर ओ आय आणि व्हॉल्यूमचा आहे. सपोर्ट रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी समजलंय. मग लेवल मार्क करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वर क्लिक करावं लागेल. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि extension of resistance six kinds of reversal याच्यामध्ये मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला अवघड जाणार नाही. आता या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट एकवीस हजार नऊशे पंचावन्न आहे. मग एकवीस हजार नऊशे पंचावन्न ला आपणाला ट्रेंड लाईन ड्रॉ करायची आहे. एकवीस हजार नऊशे पंचावन्न आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स काढण्यासाठी आपणाला कॉलच्या बावीस हजारच्या व्हॉल्यूमवर आपणाला क्लिक करावं लागेल. कॉलच्या बावीस हजारच्या व्हॉल्यूमवर आपल्याला का क्लिक करावं लागेल? कारण रेजिस्टन्स हा बावीस हजार या स्ट्राईक प्राइसला असल्यामुळं. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची प्राइस येत आहे बावीस हजार चार. बावीस हजार चार ला आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हे बावीस हजार चार ची ट्रेंड लाईन. आता या कोणत्या ट्रेंड लाईन आहेत? खालची ब्लॅक ट्रेंड लाईन आहे extension of support E O S आणि वरची जी ब्लॅक ट्रेंड लाईन आहे ती extension of resistance E O R. म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी एल टी पी कॅल्क्युलेटरनं कॅल्क्युलेट करून दिलेलं आहे. हे किती वाजता आपल्याला कॅल्क्युलेट करून दिलेलं आहे? या ठिकाणी तुम्हाला वेळ दिसत असेल नऊ वाजून सतरा मिनिटाला. म्हणजे नऊ वाजून सतरा मिनिटाला तुम्हाला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स समजलं. तर मग आपल्याला आता करायचं काय? Chart of accuracy one point zero मधील सिनेरिओ नंबर वन तो आपल्याला काय सांगतो? Support strong, resistance strong. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आल्यानंतर आपण काय करू शकतो? कॉल ऑप्शन बाय करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आल्यानंतर आपण काय करू शकतो? पुट ऑप्शन बाय करू शकतो. पण या ठिकाणी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हे बावीस हजार या स्ट्राईक प्राइसला आहेत. बावीस हजार या एका स्ट्राईक प्राइसला सपोर्ट आणि रेजिस्टन्स असल्यामुळं या ठिकाणी निफ्टीची जी रेंज आहे ते छोटी आहे. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टी किती वाजता आली सकाळी ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण डेटा बघितला नऊ वाजून सतरा मिनिटाला आणि ही नऊ वाजून पंधरा मिनिटाची कॅन्डल जी की ऑलरेडी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला गेली. आपल्याकडे डेटा आला नऊ वाजून सतरा मिनिटाला. आता निफ्टीने या ठिकाणी ईओएस म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि ईओआर म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या दोन्ही प्राइसला पहिल्यांदा हिट केलेलं आहे.
आणि सपोर्ट व रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसला असल्यामुळे बाईंग प्रेशरही तितकंच आहे आणि सेलिंग प्रेशरही तितकंच आहे. मग जेव्हा बाईंग प्रेशर आणि सेलिंग प्रेशर हे तितकंच आहे, म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स एकाच स्ट्राईक प्राइसला आहेत आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे स्ट्रॉंग आहेत, तर मग आपल्याला सेफ ट्रेड घ्यायचा आहे तर मग आपण कुठून घेऊ शकतो? सेफ ट्रेड घ्यायचा असेल तर extension of support minus one किंवा extension of resistance plus one या स्ट्राईक प्राइस वरून आपल्याला ट्रेड घेता येतो. ते कशा पद्धतीने घेता येतो? प्लस वन आणि मायनस वनचा अर्थ काय? आता या ठिकाणी प्लस वन आणि मायनस वनचा अर्थ असा आहे, सपोर्ट आणि रेजिस्टन्स बावीस हजार या स्ट्राईक प्राइसला आहे. याच्या खालची जी काही स्ट्राईक प्राइस आहे म्हणजेच एकवीस हजार नऊशे पन्नास ही स्ट्राईक प्राइस म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्टच्या खालची एक स्ट्राईक प्राइस म्हणजेच ईओएस मायनस वन म्हणजे खालची एक स्ट्राईक प्राइस म्हणून आपण त्याला म्हणलं ईओएस मायनस वन. मग या ठिकाणी ईओएस मायनस वन त्याच्या व्हॉल्यूमवर क्लिक करूयात. एकवीस हजार नऊशे पाच ही आपली प्राइस येत आहे. एकवीस हजार नऊशे पाच ही प्राइस कॅल्क्युलेट होऊन येत आहे. एकवीस हजार नऊशे पाच ला आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हे एकवीस हजार नऊशे पाच ही कोणती ट्रेंड लाईन आहे? ही ट्रेंड लाईन आहे ईओएस मायनस वन. ज्या पद्धतीनं आपण ईओएस मायनस वन कॅल्क्युलेट करून काढला, आता आपल्याला ईओआर प्लस वन काढायचा आहे. आपल्याला ईओआर प्लस वन काढण्यासाठी रेजिस्टन्सच्या वरच्या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करावं लागेल. रेजिस्टन्स कुठं आहे या ठिकाणी? बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर. आणि बावीस हजारच्या वरची स्ट्राईक प्राइस कोणती आहे? बावीस हजार पन्नास. बावीस हजार पन्नास या स्ट्राईक प्राइसवर आपल्याला क्लिक करावं लागेल. पण कोणत्या साईडला आपल्याला रेजिस्टन्स काढायचा आहे तर आपल्याला बावीस हजार पन्नासच्या कॉल साईडच्या व्हॉल्यूमवर क्लिक करावं लागेल. म्हणून आपण बावीस हजार चारशे पन्नासच्या कॉल साईडच्या व्हॉल्यूमवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जी प्राइस येत आहे ती बावीस हजार चोपन्न. तर बावीस हजार चोपन्न ला आपण या ठिकाणी एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. हे बावीस हजार चोपन्न, ही बावीस हजार चोपन्न ईओआर प्लस वन या ठिकाणी आपण नाव देऊयात ईओआर प्लस वन म्हणजेच extension of resistance plus one आणि extension of support minus one. आपल्याकडे प्राइस आली extension of resistance plus one, extension of extension of support minus one, अशा पद्धतीने आपल्याकडे या लेवल आलेले आहे. मग आता आपल्याला ट्रेड करायचा आहे. आपण ट्रेड कुठून कुठून करू शकतो? आपल्याला ईओआर म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणी रिस्की आपल्याला ट्रेड भेटतात. आता ते रिस्क घ्यायचं की नाही घ्यायचं ते पर्सन टू पर्सन डिपेंड करतं, ते ज्याच्या त्याच्या एक्सपिरियन्सवर डिपेंड करतं की आपल्याला हा ट्रेड घ्यायचा का नाही घ्यायचा. आता आपण हिस्टॉरिकल डेटा प्ले करूयात. नऊ वाजून अठरा मिनिट सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्ही स्ट्रॉंग. नऊ वाजून एकोणीस मिनिट सपोर्ट रेजिस्टन्स दोन्ही स्ट्रॉंग. निफ्टी कुठं आहे सध्या? बावीस हजार तेरा, म्हणजेच कुठं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आहे. या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स आता काय सांगत आहे? बावीस हजार पंधरा. मग या ठिकाणी आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो का? पुट ऑप्शन आपण बाय करू शकतो. हे आपल्याला किती वाजता समजलं?
नऊ वाजून एकोणीस मिनिट. नऊ वाजून एकोणीस मिनिटाला आपणाला समजलं की आपण या ठिकाणी एक पुट ऑप्शन बाय करू शकतो. म्हणजे कुठून बाय करू शकतो? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केट किती वाजता आलं? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या ठिकाणी तुम्ही पुट ऑप्शन बाय केला. आता या ठिकाणी टार्गेट काय आहे बघूयात. टार्गेट आहे एकवीस हजार नऊशे पासष्ट, एकवीस नऊशे पासष्ट आहे. एक टार्गेट तुम्हाला या ठिकाणी भेटलेला आहे. किती वाजता समजलं तुम्हाला? या ठिकाणी नऊ वाजून एकोणीस मिनिटाला समजलं की याचं टार्गेट जे असणार आहे ते एकवीस नऊशे पासष्ट. आता या ठिकाणी ऍक्च्युअल टार्गेट किती वाजता हिट झालं ते आपण पाहूयात. या ठिकाणी एंट्री ई ओ आर ला हे टार्गेट एकवीस नऊशे पासष्ट. या ठिकाणी ट्रेंड लाईन एकवीस पंचावन्न दिसत आहे, पण एकवीस नऊशे पासष्ट हे आपल्याला इथं टार्गेट भेटलेलं आहे. ही ब्लॅक कलरची ट्रेंड लाईन आपली एंट्री पॉईंट आणि हे टार्गेट. अशा पद्धतीने आपल्याला सकाळी एक पुढचा ट्रेड या ठिकाणी भेटलेला आहे. आता हा किती पॉईंटचा ट्रेड आहे ते पण आपण कॅल्क्युलेट करूयात. हा आपल्याला भेटलेला ट्रेड किती पॉईंटचा आहे? हा ट्रेड आहे जवळपास पन्नास पॉईंटचा ट्रेड आहे. आता जेव्हा पहिलं टार्गेट हिट झालं म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टी आली, मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टी दुसऱ्या वेळेस आली, मग आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो का? डेफिनेटली आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला ही पहिलीच कॅन्डल आली, पहिल्या कॅन्डलने एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला हिट केलं. त्यानंतर आपण जो पुट ऑप्शन बाय केला होता त्या पुट ऑप्शनचं या ठिकाणी टार्गेट हिट झालं. अर्थात एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टीने दुसऱ्या वेळेस हिट केलं. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला दुसऱ्या वेळेस हिट केलं, पण या ठिकाणी पर्सन टू पर्सन डिपेंड करते की एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचा कॉल आपल्याला घ्यायचं की extension of support minus one या स्ट्राईक प्राइस वरून आपण कॉल घ्यायचं. हे प्रॅक्टिसवर, ज्याच्या त्याच्या प्रॅक्टिसवर, ज्याच्या त्याच्या एक्सपिरियन्सवर, ज्याच्या त्याच्या रिस्क घेण्याच्या कॅपॅसिटीवर डिपेंड करत असतं. कारण हे प्रॅक्टिकली मार्केट आहे, प्रॅक्टिकली मार्केट असंच असतं. आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला निफ्टी आली, या ठिकाणी किती वाजले आपण तो टाइम बघूयात. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आपल्याला या ठिकाणी भेटला नऊ वाजून पस्तीस मिनिटं आणि आपण ट्रेड किती वाजता घेतला होता? ट्रेड नऊ वाजून एकोणीस मिनिटाला घेतला होता, म्हणजे सोळा मिनिटामध्ये आपल्याला या ठिकाणी टार्गेट भेटलेला आहे. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरनं हा ट्रेड घ्यायचा का नाही घ्यायचा हा ज्याच्या त्याच्या माइंडसेटवर डिपेंड करतंय. समजा आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून ट्रेड घेतला असता तरी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत हे टार्गेट आपल्याला या ठिकाणी परत पन्नास पॉईंटचं टार्गेट भेटलं असतं. मग आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला निफ्टीनं या पहिल्या कॅन्डलमध्ये हिट केलेली आहे. त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आल्यानंतर परत एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला दुसऱ्या वेळेस हिट केलेला आहे. मार्केट जेव्हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किंवा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला हिट करतं तेव्हा पहिल्यापेक्षा दुसऱ्या वेळेस रिस्क थोडीशी जास्त असते आणि जेव्हा ते तिसऱ्या वेळेस हिट करतं तेव्हा आणखी रिस्क जास्त असते. ते कसे असते या ठिकाणी बघा. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला ऑलरेडी हिट केलेला आहे एक, त्यानंतर दोन, त्याच्यानंतर तीन, तिसऱ्यांदा हिट केल्यामुळं Nifty E O S minus one पर्यंत आलेली आहे. या ठिकाणी आपल्या प्राइसला आहे एकवीस हजार नऊशे पाच आपली जी प्राइस आहे या ठिकाणी निफ्टी आली नाही. जर या ठिकाणी एकवीस नऊशे पाच ला आली असती तर डेफिनेटली आपण तो ट्रेड घेतला असता, पण आपल्या प्राइसला आलं नाही, त्यामुळे आपण हा ट्रेड सोडून दिला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत मार्केट आपणाला आपल्या प्राइसवर एंट्री करायला चान्स देत नाही तोपर्यंत जोर जबरदस्तीनं मार्केटमध्ये एंट्री करायची नाही. लक्षात आलं? आता मग आपण पुढचं पाहूयात. जसं निफ्टीने या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला हे पहिल्या वेळेस, दुसऱ्या वेळेस आणि तिसऱ्या वेळेस हिट केली, त्याचप्रमाणे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला सुद्धा या ठिकाणी पहिल्या वेळेस, हे दुसऱ्या वेळेस, हे तिसऱ्या वेळेस आणि यानंतर चौथ्या वेळेस हिट केली. चौथ्या वेळेस हिट केल्यानंतर हा झाला ब्रेकआउट. कुठपर्यंत ब्रेकआउट झाला? E O R plus one पर्यंत. आता ई ओ आर प्लस वन ला तुम्ही या ठिकाणी इथं ट्रेड घेऊ शकता. हा सेफ ट्रेड का घेऊ शकता? कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग असेल, आपण किती वाजता हा सिनारिओ पाहिला होता सकाळी? आपण हा सिनारिओ पाहिला होता सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिट. आणि आता करंट डेटा आपल्याला काय सांगतो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला निफ्टीची कम्पेअर option chain लावावी लागेल आणि कम्पेअर option chain मध्ये आल्यानंतर आपल्याला समजेल की हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे का वीक टुवर्ड्स टॉप आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, सपोर्ट कुठं आहे? आता वाजलेत किती? आता वाजले आहेत एक वाजून चौवेचाळीस मिनिट झाले आहेत. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स किंवा सपोर्ट किंवा रेजिस्टन्स बावीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसला आहे, परंतु हा जो रेजिस्टन्स आहे तो वीक टुवर्ड्स टॉप आहे. म्हणजेच काय, हा रेजिस्टन्स टॉप साईडला जाण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे बॉटम कडून टॉप साईडला जाण्याचा प्रयत्न करतोय. ऑप्शन चेन मध्ये हा जो भाग आहे हा बॉटम असतो आणि खालचा जो भाग आहे त्याला आपण टॉप म्हणतो. का आपण त्याला टॉप आणि बॉटम म्हणतो? त्याचं काय कारण आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर परत एकदा तो व्हिडिओ जाऊन जरूर पहा. आता या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स अजूनही बावीस हजार या स्ट्राईक प्राइसला आहेत, परंतु रेजिस्टन्स हा टॉप साईडला जाण्याचा प्रयत्न करताय. कशा पद्धतीने जाण्याचा प्रयत्न करतोय, का जाण्याचा प्रयत्न करतोय? या ठिकाणी तुम्हाला व्हॉल्यूम दिसते एकोणीस लाख बहात्तर हजार पाचशे एक्क्याण्णव आणि त्याच्यानंतरची जी सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम आहे ती सोळा लाख सदुसष्ट हजार सातशे सोळा. त्यानंतरची जी व्हॉल्यूम दिसत आहे बावीस हजार दोनशे या स्ट्राईक प्राइसची ती आहे चौदा लाख नऊ हजार तीनशे सत्तर. म्हणजेच बावीस हजार या स्ट्राईक प्राइसवर हायेस्ट व्हॉल्यूम आहे. ही हायेस्ट व्हॉल्यूम बावीस हजार शंभर या स्ट्राईक प्राइसवर येण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे रेजिस्टन्स टॉप साईडला शिफ्ट होण्याची तयारी करत आहे. आणि त्याची पर्सेंटेज बघा या ठिकाणी चौऱ्याऐंशी पॉईंट चोपन्न टक्के आहे. या ठिकाणी volume is W T T दिसत आहे. हे व्हॉल्यूम डब्ल्यू टी टी असल्यामुळं आपण या ठिकाणी पुढचा ट्रेड घेऊ शकत नाही. भले ते ई ओ आर प्लस वन ला आलेलं आहे. सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटाला आपल्याला समजलं होतं की ई ओ आर प्लस वन वरून आपण पुढचा ट्रेड घेऊ शकतो, पण आता ऍक्च्युअल लाईव्ह मार्केट, हे लाईव्ह मार्केट चालू आहे. प्रॅक्टिकली मार्केटमध्ये सकाळचा जो सिनॅरिओ होता, तुम्हाला परत एकदा सकाळचा सिनॅरिओ दाखवतो. नऊ वाजून एकोणीस मिनिटाचा जो सिनॅरिओ होता, सपोर्ट स्ट्रॉंग, रेजिस्टन्स स्ट्रॉंग, या ठिकाणी नऊ वाजून एकोणीस मिनिट झाले होते तेव्हाचा हा सिनॅरिओ आहे आणि आताचा लाईव्ह सिनॅरिओ आहे. या ठिकाणी मी तुम्हाला परत एकदा रिफ्रेश करून दाखवतो. लाईव्ह सिनॅरिओ असा आहे की हे रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे, म्हणजेच रेजिस्टन्स व्हॉल्यूमचं आहे आणि व्हॉल्यूम हे डब्ल्यू टी टी आहे आणि व्हॉल्यूम ही डब्ल्यू टी टी असल्या कारणामुळे हे रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप असल्यास आपण पुट ऑप्शनचा ट्रेड या ठिकाणी घेऊ शकत नाही किंवा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप असल्यास आपण या ठिकाणी कोणताही बेअरिश ट्रेड घेऊ शकत नाही, कारण हे chart of accuracy one point zero मधील सिनॅरिओच्या अगेन्स्टमध्ये आहे. आपल्या chart of accuracy one point zero मधील सिनॅरिओच्या अगेन्स्ट आपण कधीही ट्रेड घेणार नाहीत, कारण chart of accuracy one point झिरोच्या सिनॅरिओच्या अगेन्स्टमध्ये ट्रेड घेतल्यानंतर नुकसान होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद, बाय बाय.